हॅलो, कशा आहात तुम्ही? छाया किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवते चिकन रस्सा, एकदम साधा सिंपल. चला तर मग बनवाय घेऊया. मी 1 किलो चिकन घेतले आणि एक टमाटो घेतले कापून, मोठा आहे. 2 कांदे घेतलेत कापून बारीक, लसूण घेतलाय ठेसून, कोथिंबीर आहे, कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे, इथं अद्रक लसणाची पेस्ट आहे आणि हा चिकन मसाला आहे आणि तेजपत्ता. चला मग ह्याला आपण हळद मीठ लावून घेऊया. आता हे मिक्स करून घेते मी. चला आपण आता तेल टाकूया. कुकर गरम झाले, मी कुकरमध्ये करते. 2 चमचे झाले, 2 पळ्या, 4 पळ्या झाले तेल. आता आपण तेजपत्ता टाकते, कांदा टाकूया. सॉरी, मी लसूण टाकायचे विसरले, हा ठेसून घेतलाय लसूण मी. तेलात लसूण टाकला ना छान लागतं. आता कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेऊया मस्तपैकी. मीठ टाकूया थोडंसं, कांदा कसा सॉफ्ट होतो, लवकर शिजला जातो कांदा. मस्त लाल कांदा होईपर्यंत आपण भाजून घेऊया. आलाय आपला मस्त लाल बघा कांदा. चला आता आपण याच्यामध्ये टाकूया मसाले. वाटण टाकूया कांद्या खोबऱ्याचं. मस्त आपण आता भाजून घेऊया मसाला. एक घेतलाय मी बारीक कापून, मोठ्या आकाराचा. मस्त आपल्या बघा मसाल्याला तेल सुटले छान. आता आपण चिकन टाकूया आणि 2 शिट्ट्या घेऊया मस्त.
आता याच्यावर आपण झाकण ठेवूया थोडं 5 मिनटं. तर आपली झाली 5 मिनटं बघा, मिक्स करून घेते. मस्त तेल सुटले. चिकनला पण पाणी सुटतं ना, त्याच्यामुळं मग 5 मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं, म्हणजे चवीला पण टेस्टी लागतं. आता आपण थोडंसं पाणी वरती थोडंसं मिक्स करून घेते. ठेवूया, झाकण ठेवते मिनटं. मस्त शिजले. आता आपण याच्यात पाणी ओतूया, गरम पाणी. हे बघा मस्त एकजीव झाले. आता आपण मीठ बघूया थोडंसं, म्हणजे कसं चिकनच्या पीसेसमध्ये ना सपक लागत नाही. मीठ टाकूया थोडंसं. मस्त चवीला टेस्टीला छान लागतं. मग मिक्स करून घेते. आता आपण मस्त 2 शिट्ट्या घेऊया. मिडियम गॅस करायचा. आता हे गरम पाणीच केलं मी, गरम पाणीच टाकायचं नॉनव्हेजला कधी पण, मटन चिकनला. रस्सा करणार आहोत आपण. मिक्स करून घेते. अजून थोडं टाक. बस. चला आता आपण झाकण लावते आणि मंद गॅसवर आपण 2 शिट्ट्या घेऊया. झाल्या आपल्या 2 शिट्ट्या. मंद गॅसवर आपण 2 शिट्ट्या घेतल्या. आता चांगलं थंड होऊ द्या.
आपला चिकन रस्सा झाला आहे साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.